नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, भगवानगडावरती pankajamundhe यांचा देखील दसरा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या दसरा मेळाव्यामध्ये pankajamundhe यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. त्यात त्यांनी सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आता सध्या राज्यात चालू आहे म्हणजे आरक्षणाचा, त्यावर सुद्धा भाष्य केलं. pankajamundhe असं म्हणाल्या की आमचा मराठा आरक्षणाला अजिबात विरोध नाही, परंतु आमच्या ताटातलं हिरावून घेऊ नका असं त्यांनी विधान केलं. ते असं पण म्हणाला की मी 18 पगड जातींच्या लोकांसाठी लढणार आहेत. गोपीनाथ मुंडेंनी सुद्धा कधी मराठा आरक्षणाला विरोध केला नाही, तसा आमचा देखील नाही. पुढे त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. त्या असं पण म्हणाले की लोक मला विचारत होते की यावेळेस भगवानगडावरती तुमचा दसरा मेळावा होणार की नाही. त्यावेळी मी त्यांना असं उत्तर दिलं की मला माहिती नाही, परंतु मी भगवान बाबांच्या दर्शनाला गडावरती जाणार. एक वेळ अशी पण आली होती की आम्ही गडाच्या पायथ्याशी मेळावा घेतला होता. मला इथे येऊन जवळजवळ 11 वर्ष झाली आणि हा एक रेकॉर्ड ब्रेक मेळावा असतो, रेकॉर्ड ब्रेक सभा असते असं सुद्धा त्यांनी उत्तर दिलं. या मेळाव्याला देखील लोकांची खूप गर्दी जमलेली होती आणि या मेळाव्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. धनंजय मुंडे उपस्थित होते, माजी खासदार प्रीतम मुंडे उपस्थित होत्या, सोबतच महादेव जानकर देखील उपस्थित होते. तर व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.